नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी. साड्यांमध्ये हल्ली नवनवीन डिझाईन्स आणि प्रकार पाहायला मिळतात, पण पैठणी साडी आपल्याकडे एकतरी असावी असे प्रत्येकीलाच वाटते. म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या कलांजली पैठणी साडींचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेली आहे. सध्या अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असणाऱ्या कलांजली पैठणी साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. सध्या वेडिंग सीझन सुरू आहे. लग्न समारंभापासून डोहाळ जेवण, मुंज, बारसे अशा कोणत्याही कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी वेगळी साडी घ्यायची असेल तर अशा ब्युटिफुल कलांजली पैठणी साड्या नक्कीच निवडू शकता. पूर्वी या साडीवर जरतारीचा मोर अशी या साडीची ओळख होती, पण आता या साडींमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आणि प्रकार तुम्हाला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक हवा असेल तर तुमच्याही वॉर्डरोबमध्ये अशी एकतरी पैठणी साडी नक्कीच असायला हवी. या ब्युटिफुल साडीवरती पिकॉक वर्कचा डिझायनर ब्लाऊज हा फारच आकर्षक दिसत आहे. तसेच या साड्यांमध्ये रेड, येलो, ग्रीन असे वेगवेगळे आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात, जे लग्न समारंभामध्ये नेसल्यावरती खूपच आकर्षक दिसतात. पैठणी साडीमध्ये semi Paithani, handloom Paithani, machine made Paithani असे प्रकार पाहायला मिळतात. सध्या पैठणी साडीसोबत असे बेल्ट देखील पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल पैठणी साड्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.